जनसामान्यांचा निर्भीड, निपक्ष, बुलंद आवाज. Janta thanedar news.
नमस्कार, मी गोविंद माळी, सध्या सोशल वर्कर म्हणून काम करतो आहे. उल्हासनगर, अंबरनाथ, कल्याण, डोंबिवली या ठिकाणी अनेक धंदे, लॉटरी आहे, जुगार आहे, मटका आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की MD drugs आणि गुटखा वगैरे हे आत्ताच्या नवीन पिढीला कसं घातक आहे, एक साधं उदाहरण आहे. आत्ता हल्ली 2 दिवसापूर्वी उल्हासनगरमध्ये एक ड्रग्स पकडलेला आहे, याचं एक ताजं उदाहरण आहे. तर माझी विनंती आहे मुख्यमंत्री आणि पोलीस कमिशनर साहेबांना की सध्या याच्यावरती कठोरात कठोर कारवाई करून हे सगळे अनैतिक जे धंदे चालू आहेत हे बंद करण्यात यावे, नाहीतर सध्याची जी पिढी आहे हे व्यसनाच्या अधीन होऊन पुढील पिढी हे बर्बाद होऊन जाईल, याची आपण जरा काळजी घ्यावी आणि शक्यतो लवकरात लवकर यावरती तर ठोस कारवाई करण्यात यावी.